नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर चला आज अगदी झणझणीत असा Pataudi Rasa बनवतोय. तर इथे सुरुवातीला आपण पाटवडीचं वाटण पाहूया. तर इथं जिरं घेतलंय, थोडासा ओवा घेतलाय, आलं, लसूण, कोथिंबीरीच्या काड्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि काड्या आवर्जून घ्यायच्या, त्याच्यामध्ये छान टेस्ट असते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली. तर याचं वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर 1 वाटी बेसन पीठ घेतले. आता यामध्ये जे वाटण आपण तयार केलं होतं ते वाटण घालायचं. यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि याचं थोडं थोडंसं पाणी घालून याचं छान असं आपण गव्हाची कणिक कशी मळतो तशी याचा गोळा मळून घ्यायचा. तर इथं सांगते की खूप जास्त असं पातळ होऊन देऊ नका, तर बेसन पीठ हाताला खूप जास्त चिटकतं, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी घालून ही कणिक मळून घ्यायची आहे. हे बघा, जर खूप चिकट असेल तर तुम्ही थोडासा तेलाचा हातसुद्धा लावू शकता. आता हे झाकून साईडला ठेवूया. तर रश्श्यासाठी बघूया. तर इथं खोबरं घेतलंय, लसूण घेतलाय, धणे घेतलेत, लवंग, मिरी, दालचिनी, त्यानंतर तेजपान घेतले, थोडीशी खसखस आणि तीळ घेतलेत, कोथिंबीर घेतलाय, एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलाय. तर हा मसाला मस्त असा लोखंडी तव्यावर भाजून घेणार आहे. तर तवा गरम करून घेतला, थोडंसं तेल घातलं आणि जो आपण कांदा चिरून ठेवला होता तो कांदा याच्यावर आता छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर सुद्धा खोबरं आणि कांदा भाजून घेऊ शकता. अगदी आपण मटणला किंवा चिकनला जसा मसाला बनवून घेतो ना, अगदी तसाच येतो आपण मसाला बनवून घेतला होता. त्यामुळे ना याची चव अगदी मटणपेक्षाही भारी झाली होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर हे बघा, अशा प्रकारे कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा साईडला केला म्हणजे त्यामधलं जे तेल असतं तर निथळून मध्ये येतं, म्हणजे आपल्याला जास्त तेलाचा वापर करायची गरज लागत नाही. तर आता हे खोबरं भाजून घेऊया. आता कांदा साईडचा काढून घेतला मी, म्हणजे खोबरं आपल्याला व्यवस्थित भाजता येतं. तर खोबरंसुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं. आणि नॉनव्हेजचे किंवा मसाले जे असतात ना ते शक्यतो लोखंडी तव्यावर भाजायचे, म्हणजे काय होतं ना आपल्या रश्श्याला, आपल्या भाजीला चव छान येते. आता खोबरं भाजलेलं काढून घेतले. त्यानंतर जे आपण धने, खसखस आणि तीळ ठेवले होते ते देखील आता हे छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. इथं गॅस मी आता एकदमच बारीक करून घेतला आहे, का तर तीळ खूप जास्त उडतात, त्यामुळे इथं गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची. खूप मोठी ठेवली ना तर सगळे तीळ उडून जातील, त्यामुळे इथे गॅसची फ्लेम कमी ठेवायची किंवा तुम्ही कांद्यामध्येच हे परतून घेऊ शकता.
आता हे काढून घेतले मी. तर इथेच तव्यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण जे आपण ठेवलं होतं ते देखील यामध्ये थोडंसं परतून घ्यायचे, म्हणजे याचा थोडासा कच्चेपणा निघून जातो. आता हे सुद्धा काढून घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे वाटण आपल्याला करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटण तयार करून घेतलं. इथं कढईमध्ये ना 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. इथं तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आणि साठवणीतला जो मसाला असतो, तुमचा जो घरगुती मसाला आहे तो इथे तुम्ही वापरू शकता. तर इथं मी आमचा घरगुती मसाला 1.5 चमचा वापरला आहे. तर त्यामध्ये गरम मसाले सगळं काही असतं, त्यामुळे इतर मसाले घालण्याची शक्यता पडत नाही आणि आपण खडे मसालेसुद्धा इथं वापरले होते. त्यानंतर हळद मीठ घालायचं आणि हा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये तुम्ही ह्या मसाल्यामध्ये तुम्ही मटण, चिकन किंवा मच्छीचा एखादा प्रकारसुद्धा बनवू शकता. पण हा Pataudi Rasa अगदी मटणपेक्षाही भारी झालेला. जिथं तुम्ही एक भाकरी खाणार असाल ना तर 2 भाकरी खाल, इतका छान हा रस्सा बनवून तयार झालेला. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर यामध्ये पाणी घातलं मसाला परतून झाल्यावर. तर इथं तुम्ही पाहू शकता सुरुवातीला रस्सा जरासा पातळ ठेवायचा, खूप घट्ट करायचा नाही. त्यानंतर थोडंसं मीठ मला कमी वाटलं म्हणून मी घातलं. तर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवर हा रस्सा उकळून घ्यायचा. गॅसची फ्लेम मोठी करू नका, नाहीतर जे तवंग असतो तो सगळं निघून जातो, मग रश्श्याला व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे इथे मध्यम गॅसवर हा रस्सा उकळून घ्यायचा. त्यानंतर इथं जो आपण पातवडीसाठी पीठ मळून ठेवलं होतं ते व्यवस्थित असं लाटून घेतलं आणि याचे असे आपल्याला काप करून घ्यायचे. हे बघा, चाकूला तुम्ही थोडंसं तेल देखील लावून घेऊ शकता. आता हे खूप जास्त पातळ देखील लाटायचं नाही आणि खूप जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही, मध्यम असलं पाहिजे. म्हणजे आपण जी भाकरी बनवतो ना, भाकरीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं, खूप जास्त नाही, आणि चपातीपेक्षा थोडंसं जाड ठेवायचं. तर हा बघा आपला पातवडीचा रस्सा उकळून तयार आहे. अगदी मस्त असा घमघमाट सुटलाय, अगदी असं वाटतंय की घरामध्ये काहीतरी नॉनव्हेज बनवले. तर आता आपण ज्या वड्या चिरून ठेवल्या होत्या त्या घालायच्या. पुन्हा थोडंसं झाकण ठेवून अगदी 3 ते 4 मिनिटासाठी ह्या वड्या आपल्याला शिजवून घ्यायच्यात. हे बघा आपला रस्सा बनवून तयार आहे. मस्त अशी काळ्या वाटणामधला Pataudi Rasa बनवून तयार आहे. मस्त यावरती कोथिंबीर घालायची. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
आणि छोटीशी कमेंट करा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात की नाही. तर सुरुवातीला तुम्ही रस्सा पाहिला होता की किती पातळ होता आणि त्यानंतर आता इथे आपलं रस्सा उकळून तयार झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता किती छान असा दाटसर रस्सा बनून तयार आहे. तर चला लगेचच ताट वाढून घेऊया. तर इथे भात, मस्त अशी काकडी, कांदा, सोबत लिंबाची फोड. तर इथं मी बनवली बाजरीची भाकरी, तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा चपातीसुद्धा बनवू शकता, फुलके बनवू शकता. तर तुम्हाला जे आवडतं त्यासोबत तुम्ही हा पातवडीचा रस्सा एन्जॉय करू शकता. मस्त असं हे ताट वाढवून घ्यायचं, अगदी गावरान बेत तुम्ही म्हणू शकता, खूपच जास्त छान होतो. उन्हाळ्यामध्ये तुम्ही या प्रकारचं जेव्हा भाजीला काही नसतं त्यावेळेस तुम्ही आवर्जून बनवू शकता. खूपच जास्त चविष्ट बनवून तयार झालं होतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तुम्ही तुमचा किमती वेळ ह्या व्हिडिओसाठी काढला त्यामुळे मंडळी तुमची खूप खूप आभारी आहे. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मंडळी नमस्कार, बाय.